स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुमचा पोलीस भरतीचा जो वयवाढ आहे त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही थोडा पण अनस्किप नका करा, कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे आणि 2 वर्ष आपल्याला वयोमर्यादा वाढ संदर्भात वाढ देण्यात आलेली होती. तर मित्रांनो बघा, या संदर्भात त्यांनी असं स्पष्टपणे सांगितले नाही की वयोमर्यादा वाढेलच, परंतु मित्रांनो बघा, कोर्टामध्ये केस म्हणजे दाखल झालेली आहे, तर त्यामध्ये समजू शकता आता पुढे काय निर्णय येतो काय नाही वयोवाढ संदर्भात. बघा, पोलीस भरतीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे आणि त्यांनी बघा मित्रांनो 31 मार्च सॉरी 31 डिसेंबरपर्यंत ते 31 मार्चपर्यंत ही वयोमर्यादा संदर्भात अपडेट दिली होती. परंतु भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा म्हणजे एक कोणाचे एक दिवस कमी झाला, कोणाचा एक दिवस 2 दिवस वाढले, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा बाद झाले, ते त्यांना वयोमर्यादामध्ये वाढ भेटलेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर वयोवाढ संदर्भात निर्णय घ्यावा अशी शासनाला विनंती आहे. आणि भरपूर विद्यार्थी पण कोणी पत्र पाठवत आहे, भरपूर आता कोर्टामध्ये केस चालू आहे. जोपर्यंत मित्रांनो काही त्या वयोवाढ संदर्भात निर्णय येत नाही तोपर्यंत भरपूर विद्यार्थी आता डिप्रेशनमध्ये जात आहे. शेवटचं वय आहे, भरपूर त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. तर मित्रांनो त्यांना एकच आता हे की कोर्टाचा जोपर्यंत फायनल निर्णय येत नाही वयवाढ संदर्भात तोपर्यंत आपण त्याबद्दल काही सांगू शकत नाही. परंतु बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑफिशियल माहिती, नवीन माहिती, नवीन GR काही ना काही आपण माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, पोलीस भरतीचा वयवाढ संदर्भात अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. त्यामुळे बघा, तुमचा जो विषय आहे वयवाढ, तर हा भरपूर विद्यार्थ्यांना वयवाढ संदर्भात ते बाद झालेले आहेत. त्यामुळे त्यांना आता संधी द्यावी अशीच विनंती सर्वीकडे चालू आहे. वयवाढ संदर्भात नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला मी देत असतो. त्यामुळे बघा, पोलीस भरतीमध्ये कमीत कमी आता 2 वर्ष वयोमर्यादा वाढ भेटणे आवश्यक आहे. ठीक आहे, 2 वर्ष वयोमर्यादा वाढ मिळालीच पाहिजे. परंतु मित्रांनो भरपूर निवेदने चालू आहेत, भरपूर मित्रांनो हे चालू आहे, परंतु अजूनपर्यंत काही कोर्टाचा निर्णय काही कोणतीही अजूनपर्यंत GR माहिती वगैरे काही आलेलं नाही. तोपर्यंत आपण बघू मित्रांनो आता पुढे काय माहिती येते काही नाही, कोर्टाचा काय निर्णय होतो वयवाढ संदर्भात, तसे मी अपडेट तुम्हाला देतच असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.